नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे, अपेक्षांचा भार हा खांद्यावर लादलेल्या ओझ्यासारखाच असतो. कितीही रस्ता सोडला तरी ठरवून दिलेल्या ठिकाणीच तो येऊन जात असतो. विजयाची भावना मनातून यायला हवी. समोरच्याला हरवलं म्हणजे आपण विजयीच झालो असं नसतं. तुमचा काळ चांगला असतो तेव्हा तुमच्या चुकांनाही हसत हसत स्वीकारल्या जातात, परंतु जेव्हा वाईट काळ येतो तेव्हा तुमचा विनोदही गांभीर्याने घेतला जात असतो. चांगली भूमिका, चांगले ध्येय आणि चांगले विचार असणारे लोक नेहमीच आठवणीत राहतात, मनातही, शब्दातही आणि आयुष्यातही. कालचा दिवस संपला, उद्याचा दिवस अजून येणार आहे. आपल्याकडे फक्त आजचा दिवस आहे. तर चला तर मग आजच्या चांगल्या कामाला सुरुवात करूया. आयुष्यातले वाईट क्षण काढून औषधासारखे गिळून टाकावेत आणि चांगले क्षण चॉकलेटसारखे चघळून एन्जॉय करावेत. प्रत्येक माणसांची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळत असते, तुमची नाही. स्वामी भक्तांनो, असाच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल, श्रद्धा असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. माऊली सांगतात, पैसा नसलेल्या माणसापेक्षा धैर्य नसलेला माणूस सर्वात गरीब असतो. वेळ कधीही जखमांना भरण्याचं काम करत नाही, वेळ फक्त जखमांसोबत जगवण्यास शिकवत असते. आयुष्य एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुख दुःखांच्या वेगवेगळ्या फ्लाटांवर थांबते आणि आपल्या अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला भागच पाडत असते. कधी कोणाची परत येण्याची वाट पाहू नका, कारण ते हरवलेले नसतात तर ते बदललेले असतात. शब्द हे खूप जपून वापरावेत, ते तलवारीसारखे हृदय चिरूही शकतात. माऊली बोलतात, आयुष्यात चुकीची व्यक्ती आपल्याला योग्य धडा शिकवते तेव्हा जीवन जगण्याची कला आपल्याला कळत असते. अनेक अपयशाची कारणीभूत बाब म्हणजे माणसांचा स्वभाव. ते जेव्हा प्रयत्न सोडतात तेव्हा आपण यशाच्या किती जवळ आहोत त्यांची त्यांना कल्पनाही नसते. जेव्हा कधी मन दुःखी होईल तेव्हा आपल्या माऊली बोलतात, जीवनात अर्धे दुःख चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवल्याने येते आणि बाकी अर्धे दुःख खऱ्या लोकांवर संशय घेतल्याने येत असते. तुमच्याकडे कौतुक करणारे अनेक व्यक्तींपेक्षा प्रोत्साहित करणारे एक असा व्यक्ती आपल्या जो तुमच्या आयुष्यातील सर्व नकारात्मकतेला पुरून उरेल. कानावर आलेली प्रत्येक गोष्ट मनावर घ्यायची नसते. नसते उत्तरे द्यावी लागतात वेड्यासारखं वागल्यावर, पण वेड्यासारखं वागायला होतं पाऊस पडायला लागल्यावर. माऊली सांगतात, जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही हात न कळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवसही तुमचे नक्की सरतील, तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. वाहतो तो झरा आणि थांबतं ते डबकं. डबक्यावर डास येतात आणि झऱ्यावर राजहंस येत असतात. एखादं संकट आलं, राग आला किंवा अपमान झाला तर मौन बाळगावं असं म्हणतात, पण त्या मौनाची ताकद समोरच्याला समजत असेल तरच ते मौन योग्य, अन्यथा मनाचा कोंडमारा करण्यात अर्थ नाही. एक सत्य ऐका, आयुष्यात नेहमी दोन व्यक्तींपासून लांब राहा, बिझी आणि गर्विष्ठ. कारण बिझी लोक त्यांच्या मर्जीनुसार बोलणार तर गर्विष्ठ लोक त्यांच्या मतलबनुसार आठवण काढणार. प्रवाह वाहता राहिला नाही तर त्याचं डबकं होतं. त्याचप्रमाणे कार्य करण्याची इच्छा असलेल्या माणसांचे रस्ते तेही वाहते राहिले पाहिजेत, नाहीतर समाजाचं डबकंच होईल. रामाला दूर नेण्यापुरताच सुवर्ण मृगाचा जन्म. सीतेला काय कमी होतं? संपूर्ण आयुष्य गहाण टाकायला लावणारा मोहाचा क्षण एवढाच असतो. माऊली सांगतात, माणसांमधलं अंतरही महत्त्वाचं आहे, कारण कधी कधी माणसं जास्त जवळ असलेलीही दुरावत असतात. लक्षात असू द्या, नेहमी शब्द पुरेसे नसतात कोणाला भावना पोहोचण्यासाठी. कधी कधी तुमचं गप्प राहणं देखील समोरच्याला खूप काही सांगून जात असतं. प्रभाव दमदार असण्यापेक्षा स्वभाव दिलदार असावा. पेन्सिलच्या असंख्य चुका माफ होतात, पण पेनावर मात्र जबरदस्तीनं ओझं बरंच असतं. माऊली सांगतात, आपण फुलपाखरू व्हायचं ते सुरवाट्याने ठरवलं म्हणजे तो आपणही स्वतःभोवती कोश निर्माण करतो, स्वतःला कैदेत बद्ध करतो. फुलपाखरू होण्यापूर्वीही त्यानं घेतलेली छोटी समाधानीच समजायची, मग त्याचं आपोआप फुलपाखरू होतं. प्रगतीचा रस्ता कोणत्या दिशेने जाणारा असो, त्याचं प्रस्थान मनातच हवं. उपदेश लागला तर तो निश्चित स्वीकारला जात असतो. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लक्षात असू द्या, कधीही खोट्या भ्रमात जगण्यापेक्षा वास्तवाचे चटके बसलेले चांगले असतात. निदान पुढे जाऊन आयुष्याची राख रांगोळी तरी नाही होत. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाहीये, कारण मी अजून जिंकलेलाच नाहीये. जगा इतके की आयुष्य कमी पडेल, हसा इतके की आनंद कमी पडेल. काही मिळाला तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे हे भागच पडेल. शक्य आणि अशक्य यांच्यातील अंतर आपल्या दृढ निश्चयावरच अवलंबून असते. माऊली सांगतात, चांगलं अन्न खा, पुस्तक वाचा, नवीन गोष्टी शिकत राहा, चांगलं काम करा आणि यशस्वी व्हा. लक्षात असू द्या, तुम्ही स्वतःमध्ये केलेली गुंतवणूक सर्वाधिक परतावा देत असते. माऊली आपल्याला सांगत असतात, असं प्रत्येक व्यक्ती म्हणते, मला श्रीमंत व्हायचे, जेणेकरून मी सांगू शकेन की आता तुम्हाला काम करण्याची गरज नाही. लाईफमध्ये 4 पुस्तकं कमी शिका, पण माणसं ओळखायला शिका. वाईट वेळेत कधीच साथ न देणारे वेळ निघून गेल्यावर म्हणतात, मला सांगायचं ना, मी आलो असतो. असतात असे काही लोक मदतीचे ढोंग करणारे, जे गाव मेल्यावर सरपंच व्हायला येत असतात. देवाला आपण घाबरलो नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यांपैकी आपण जे दुसऱ्याला देऊन ते न चुकता परत आपल्याकडे येणार. हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म आहे, म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला स्वतः देवसुद्धा चुकलेला नाही, तर आपण तर सामान्य जीवन जंतू आहोत. लक्षात असू द्या. चुका शोधायची आवड असेल तर सुरुवात स्वतःपासून करा, दुसऱ्यांपासून नाही. आयुष्य पूर्ण शून्य झालं तरीही हार मानू नका, कारण त्या शून्याला समोर किती आकडे लिहायची ही ताकद फक्त तुमच्याच हातात असते. स्वामी भक्तांनो, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या आणि तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ कमेंटद्वारे टाईप करायला विसरू नका. माऊली आपल्याला सांगतात, मन सगळ्यांकडं असतं, मनोबल काही मोजक्यांकडंच असतं. अंगण लहान असेल तरी चालेल, पण स्वागताची भावना मोठीच असावी. कडू आहे पण सत्य आहे. लोक मेलेल्या माणसाला खांदा देणे पुण्य समजतात, पण नियतीसमोर हतबल झालेल्या जिवंत माणसाला आधार देताना 10 वेळा विचार करत असतात. एखाद्या चुकीसाठी क्षमा करण्याइतके चांगले जरूर व्हा, पण पुन्हा त्यांच्यावर विश्वास ठेवण्याइतके मूर्ख होऊ नका. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ ही असलीच पाहिजे. लाचारी आणि खोटे बोलून जवळीक करण्यापेक्षा सत्य बोलून दुश्मनी स्वीकारा, म्हणजे विश्वासघात तरी होणार नाही. रोज स्वतःला सांगा, आजचा दिवस सुंदर आहे. मी रोज जे काही करते किंवा करतो किंवा मला वाटते त्यापेक्षा मी बरेच जास्त काही करू शकते. नुसती काळजी आणि दुःख करून काहीच नाही होणार. मी स्वतःला झोकून प्रयत्न केले तर मी नक्कीच समाधानी होईल. रोजचे असे क्षण असतात जे आनंदाने भरलेले असतात. आज मी स्वतः आनंदी राहीन आणि इतरांनाही आनंद देईल. जीवन सुंदर आहे आणि मी ते अजून सुंदर करणार. नेहमी लक्षात असू द्या, माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी कर्मांच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागत असतो. माणसं कृती विसरतात, आपण हवेत विरणारे शब्द मात्र धरून ठेवतात. सत्य आणि स्पष्ट बोलणारा कडू वाटत असला तरी तो धोकेबाज कधीच नसतो. काळजी आहे असं दाखवणं आणि खरोखरच काळजी असणं यात देखील खूप मोठा फरक असतो. नेहमी लक्षात ठेवा, आपल्या खाली खेचणारे लोक आपल्या खालच्याच पायरीवर असतात.
उद्याचा मी म्हणून उगच उगवणारा दिवस माझा आहे म्हणून जगत असतो. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात माणसाने थोडं मस्तीखोर पण असायला हवं. सिरियस लोक तर हॉस्पिटलमध्ये पण भेटत असतात. जळणारे पाहिजेतच आयुष्यात, त्यांच्याशिवाय जिंदगीत मजाच नाही. जिथे जन्माला कोणत्या घरात यावं आणि जगाचा निरोप केव्हा घ्यावा हे सुद्धा आपल्या हातात नाही. आयुष्यात माणसं कशी भेटतील, मार्ग दाखवणारे की मार्ग अडविणारे हे सुद्धा आपल्या हातात नाही. ज्या पैशांच्या जोरावर आपण अहंकार करतो तो पैसा कायमच असेल असे नाही. ज्या चेहऱ्यांची सुंदरता आपण आयुष्यभर मिळवतो कालांतराने त्यालासुद्धा सुरकत्या पडतात. ज्या शरीरावर आपण गर्व करतो त्यालासुद्धा वयाच्या मर्यादा आहेत. ज्या मुलांचा आपल्याला अभिमान असतो ते सुद्धा उतारवयात आपली काळजी करतीलच असे नाही. ज्यांना आपण आयुष्यभर आपले समजतो ते सुद्धा पडत्या काळात सोबत नसतात. जेव्हा वेळ चांगली असेल तेव्हा मातू नका आणि वेळ खराब असली तेव्हा रडू नका. आयुष्यात बऱ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात तरीसुद्धा आपण ॲटिट्यूड दाखवतो. चांगले कर्म तेवढे आपल्या हातात आहेत आणि चांगल्या कर्माचे फळ चांगलेच मिळते, हे अंतिम म्हणजे अंतिम सत्यच आहे. लक्षात असू द्या, वेळ सोडून आपलं असं या जगात कोणी नाही. वेळ चांगली असेल तर सगळे आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण परके होतात. वेळच माणसाला आपल्यावर परक्यांची ओळख करून देते. ज्यांची वेळ खराब आहे त्यांची साथ कधीच सोडू नका, परंतु ज्यांची नियत खराब आहे त्यांच्या सावलीला सुद्धा जवळ करू नका. सुखाची नशा चढली की स्वतःशिवाय जगणे किंवा सगळेजण तुच्छ वाटायला लागतात. जेव्हा दुःखाची चाहूल लागते तेव्हा ती धुंदी उतरायला लागते, पण तोपर्यंत बरीच नाती आणि काही तुटलेलंच असतं. ज्या व्यक्तीला गैरसमज नावाचा आजार झालेला आहे, मला वाटतं त्या व्यक्तीने माणसांच्या गर्दीतून थोडं दूर राहिलेलंही बरं असतं. ज्यांची वेळ खराब आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, पण ज्यांची नियत खराब आहे, माऊली आपल्याला परत सांगतात, औदार्य म्हणजे तुमच्या क्षमतेपेक्षा अधिक देणं आणि आत्मसन्मान म्हणजे तुमच्या गरजेपेक्षा कमी घेणं. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, माऊली आपल्याला सांगत असतात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. महागाई एक आजार आहे, त्यापासून वाचा. जेवण कमी करा, फाटलेले कपडे घाला, शक्यतो पायी चाला. लक्षात ठेवा, आपल्याला महागाईसोबत लढायचं आहे, सरकारसोबत नाही. वेळ खराब असली की लोक लायकी काढतात. भावनेच्या भरात आपली कमजोरी सांगू नका. कधी कोणाच्या मागे पळू नका, कारण तुमची सगळ्यात जास्त फसवणूक आजकाल सगळं महाग झालं आहे, फक्त माणूस सोडून. नेहमी लक्षात असू द्या, इतरांना समजावून सांगण्यापेक्षा स्वतःला समजावून सांगावं, कारण स्वतःबद्दल करणं जास्त सोपं असतं. ज्याला समजून घ्यायचं असतं त्याला एक इशारा पुरेसा असतो आणि ज्याला नसतं त्याला आयुष्यभरातही ते कळत नाही. अंत आणि एकांत ह्यापैकी माणूस एकांतालाच जास्त घाबरत असतो. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागतंय. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहिलेलं केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होत चाललो असतो. दुःख फसल्याचं नाही, फसवणूक करणारे आपलेच होते याचं आहे. आयुष्यात कितीही मोठे बना, पण माणुसकी सोडू नका, कारण माणुसकीच माणसाला इतरांपासून वेगळे बनवत असते. समाजाला घाबरायचं ठरवलं तर कोणतीही समस्या सोडवता येत नाही. स्वतःचं आयुष्य स्वतःला जगावं लागतं आणि समस्या सोडल्याशिवाय जगताही येत नाही. स्वतःच्या समस्येपेक्षा समाज श्रेष्ठ आहे असं मानलं की जगणं ही समस्या होते. त्याचप्रमाणे स्वतःच्या अस्तित्वापेक्षा समस्या मोठी आहे असं मानले तर समस्या कधीच सुटत नाही. नाते हे जगाला दाखवण्यासाठी नसतं, मनापासून ते सांभाळलं जातं तेच खरं नातं असतं. जवळीक दाखवणारा हा जवळचाच असतो असं नाही, हृदयापासून जो जवळचा असतो तोच आपला असतो. तुम्ही जेवढे चांगले वागता तेवढे जास्त भंगार लोक तुम्हाला भेटत जातील. एकदा आपले कर्तव्य सिद्ध झाले की संशयाने बघणाऱ्या नजरा आपोआप आदराने झुकत असतात. माणसाने समोर बघायचं की मागे यावरच पुष्कळचं सुखदुःख अवलंबून असतं. फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे, बस एवढं प्रामाणिक राहायचं. माणूस गोंधळून जातो तेव्हा आणि असहाय्य होतो तेव्हाच दुसऱ्याकडे धाव घेतो ना. स्वामी म्हणजे कोण काय? तर समस्या ज्या पातळीवरची आहे त्या पातळीपर्यंत जाण्याची क्षमता. आपण त्या अर्थानं स्वामी होऊ शकू, पण माणसं शब्द पाळतील ह्याची शाश्वत नाही. लक्षात असू द्या, कधी कधी आपलं शांत राहणं खूप गरजेचं असतं. आयुष्याकडे सर्वच प्रश्नांची उत्तरं मागायची नसतात, कारण आपण ओंजळीत पाणी पकडू शकतो परंतु ते टिकून ठेवू शकत नाही. वर्षभरातून एकदाच येणारा लक्ष्मी मुहूर्तावर पूजन करण्यासाठी सर्वांचीच धडपड असते, पण आयुष्यभरासाठी आपल्या घरी आलेल्या तिला आधार देताना मात्र बऱ्याचदा मनावर झापड असते. कोणीतरी मला विचारलं, राग म्हणजे काय? मी हसत उत्तर दिलं, राग म्हणजे दुसऱ्यांची चूक असताना स्वतःला त्रास करून घेणं. आपलेपणाचा मुखवटा घालून खूप लोक जवळ येण्याचा प्रयत्न करतात. मोकळेपणाने आपण त्यांना आपली सुखदुःखे सांगतो आणि त्याच लोकांकडून त्यांचा गावभर बोंबाटा होतो. त्यांना आपली आयती एक गंमत सापडत असते. लोक तुमच्याकडे कोणत्या नजरेने बघतात त्याला महत्त्व नाही, तुम्ही स्वतःकडे कोणत्या नजरेने बघता ते जास्त महत्त्वाचं आहे. आपल्यावर झालेल्या टीकेला घाबरू नका, कारण टीकेला जो टिकतो तोच ह्या जगात खरा टिकतो. लक्षात असू द्या.
काही वेळा माणसाची प्रकृती औषधाने नाही तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होते. म्हणून शब्दाला धार नको तर आधार हवा. काही क्षण इथेच जवळी राहा. माणसं कशी ओळखायची? तसं म्हटलं तर फार हुशारी लागत नाही. ज्यावेळी तुमचं रागावणं आणि तुमच्या दुखावलेले असल्याचा फरक ज्याला समजतो व तो स्वतःपेक्षा जास्त प्रेम तुमच्यावर करतो तोच खरा आपला असतो. मानसशास्त्र सांगतं, जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेऊ लागता तुमची परिस्थिती सुधारते आणि तुम्ही आनंदी राहू लागता. तुम्ही अधिक सुंदरही दिसू लागता आणि त्यामुळे चांगल्या गोष्टींसुद्धा तुमच्याकडे आकर्षित होऊ लागतात. कडू आहे पण सत्य आहे. माणसं जपायची असतात आणि पैसा वाचवायचा असतो, पण लोक पैसा जमवतात आणि माणसं वापरत असतात. नावात काय ठेवलंय असं म्हणणारा शेक्सपियरसुद्धा त्या वाक्याखाली आपलं नाव टाकतो, म्हणजेच नावाला काहीतरी महत्त्व आहेच. अत्यंत महागडी, न परवडणारी, खऱ्या अर्थाने ज्यानी हानी भरून येत नाही अशी गोष्ट किती उरली आहे ह्याचा हिशोब नसतानाही आपण ती वारेमाप उधळतो तो म्हणजे आयुष्यच असतो. ज्या माणसामध्ये दुसऱ्याला मोठे होताना बघण्याचे सामर्थ्य आणि दुसऱ्याला मोठे करण्याची उर्मी असते तीच माणसे खऱ्या अर्थाने खूप मोठ्या उंचीवर जाऊन यशाचे शिखर सर करत असतात. कोणाला आपलं वाईट करावेसे वाटत असेल तर ते त्यांच्या कर्मात लिहिलं जाईल. उगाच आपण का कोणाबद्दल वाईट विचार करून आपली वेळ आणि कर्म खराब करून घेऊ? लक्षात असू द्या, माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यातील आलेलं दुःखाचं मोठं कारण असतं. माऊली आपल्याला सांगतात, मोठे झाल्यावर आयुष्य मनासारखं जगता येतं असं लहानपणी वाटायचं, पण खरं सांगू, आयुष्यात लहानपणी जे आयुष्य जगलो तितकंच आपलं आयुष्य आपण जगलोय असं वाटतं. कारण मोठं झाल्यावर फक्त जबाबदारीचं ओझं घेऊन जगावं लागतं, हे सत्य आहे. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देतात. पाप वाईट असते यात शंकाच नाही, पण पुण्य केल्याचा गर्व त्यापेक्षाही वाईटच असतो. आपल्या चुकीचे खापर दुसऱ्यावर फोडण्यापेक्षा आधी आपलं कुठं चुकलं ते तपासून पहा. कदाचित आपली चूक आहे हे लक्षातही येईल. ज्याला स्वतःचे ध्येय आणि उद्दिष्टे ठरवता येत नाहीत तो कधीही यशस्वी होऊ शकत नाही. ठेच तर लागतच राहतील, ती पचवायची हिंमत ठेव. कठीण प्रसंगात साथ देणाऱ्या माणसांची तू किंमत ठेव. ज्या निर्णयामुळे सगळ्या आयुष्याला वेगळं वळण मिळण्याची शक्यता असते तिथे स्पीड कमी करावा इतकंच नाही तर क्षणभर थांबावंसुद्धा. जगात कधीच टाईम न पाळला गेलेला एक सुप्रसिद्ध डायलॉग, आलोच 5 मिनिटात. लक्षात असू द्या. खूप दिवसानंतर माऊली आपल्याला सांगतात, रडू नका, ते आपल्या आयुष्याचा एक छोटासा भाग होते हे समजून सोडून द्या. जे होईल ते होतं किंवा ते होऊन गेलं. वेळ कोणासाठी थांबत नाही, मग तुम्ही का त्यांच्यासाठी आपला वेळ फुकट घालवत आहात? भावनाप्रधान स्वभाव हा आता गुण राहिलेला नाही, तो गुन्हा आहे, शाप आहे. आपल्या ज्याच्यासाठी जीव टाकून खपतो तेही त्या भावनाप्रधान स्वभावाचा गैरफायदा घेतात. हल्ली कोण केव्हा हटकेपणा दाखवेल याचा भरोसा राहिला नाही. ज्याची वेळ खराब आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, पण ज्यांची नियत खराब आहे त्यांच्या सावलीला सुद्धा उभं राहू नका. माऊली हे आपल्याला परत परत सांगतात. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, आत्मसन्मानाला तडा देणारी एकमेव गोष्ट म्हणजे लाचारी, हतबलता. कुठल्याही परिस्थितीत आत्मसन्मान जिवंत ठेवून मोडेन पण वाकणार नाही ह्या तत्वात जिंदगी जगणारे व्यक्तिमत्व इतरांसाठी उदाहरण ठरत असतात. इतरांना प्रेरणा देणारे स्वतः नैराश्याचे गर्तेत असतात बऱ्याचदा. दुसऱ्याला चार समजुतीच्या गोष्ट सांगताना स्वतःच्या आयुष्याकडे पाहण्याचं राहून जातच नेहमी आपलं. हरलेली वस्तू त्याच ठिकाणी मिळू शकेल, परंतु एखाद्या ठिकाणी गमावलेला विश्वास पुन्हा सापडणार नाही. बोलून दाखवायचं नाही, फक्त लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणं केव्हाही चांगलं. लक्षात असू द्या, जवळच्या माणसांचा स्वभाव कितीही पुरेपूर माहीत असला तरी जगावेगळी समस्या उभी राहिली तर त्या प्रसंगी तो कसा वागेल हे सांगता येत नाही. आशावादी व्यक्ती प्रत्येक संकटात संधी पाहते. निराशावादी व्यक्ती प्रत्येक संधीत एक संकट पाहत असते. क्षणाला क्षण आणि दिवसाला दिवस जोडत आयुष्य पुढे सरकत असते. कधीतरी, कुठेतरी, केव्हातरी असा क्षण येतो जो अख्खं आयुष्यच बदलून टाकत असतो. फक्त तो क्षण आपल्याला ओळखता आला पाहिजे. यालाच आयुष्याचं टर्निंग पॉईंट म्हणत असतात. जमून घेण्याची पाळी येणे म्हणजेच कुठेतरी मुळाच धक्का. प्रचंड अपघाताने माणूस तेवढा खचत नाही, कारण त्याच्या मनाची पूर्तता झालेली असते. अनपेक्षित बारीक सारीक धक्क्यांनीच माणूस खचतो, कारण त्या प्रसंगांना तोंड देताना तो एकटा पडलेला असतो. जेव्हा आपल्याच हक्काची माणसे आपल्याशी वाईट वागतात तेव्हा त्यांना दुर्लक्ष करण्यासाठी दगडाचे मन असावे लागते. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माऊली आपल्याला सांगतात, रस्त्यातील काट्यांना सरकावत राहण्यापेक्षा त्यांना ओलांडून जाणं कधीही चांगलं. काट्यांना सरकावून आजूबाजूच्या लोकांच्या नजरेत नक्कीच महान ठरू, पण ती महानता कमी काळाची असेल, पण वेळ आपला वायाच जाईल. या जगात सगळ्या गोष्टी सापडतील, पण स्वतः केलेल्या चुका कधीच सापडणार नाहीत.
स्वभाव म्हणजे रंगांची पेटीच असते. कधी कुठला रंग सांडेल, कधी कुठला रंग मिसळेल याचा अंदाज बांधता येत नाही. फक्त स्वतःचे रंग रंगवताना इतरांची चित्र घाण बिघडणार नाहीत याची जमेल तितकी काळजी घेतली की आपले रंग देखील छान खुलत असतात. लक्षात असू द्या, या जगातील माणसं फक्त पैशावर प्रेम करतात. कोण कोणावर प्रेम करायला मोकळं नाही. माऊली बोलतात, प्रत्येक वेळी आपणच समोरच्याला आपली आठवण करून देणं बरं दिसत नसतं. आपले दुःख मोजक्या लोकांकडे व्यक्त करा, कारण काही लोकांना पर्वा नसते आणि काही लोकांच्या तुम्ही अडचणीत आहात याचा खूप आनंद होत असतो. स्वामी भक्तांनो, माऊली आपल्याला सतत सांगत असतात, पूर्णविराम देता आला पाहिजे. किती दिवस फिरणार तू स्वल्पविराम देत? किती फरफटणार स्वतःला? थांब आता, एक नवीन पान घे, नव्याने लिहायला घे. आयुष्य मागच्या पानांचा हट्ट सोड आता. आजवर स्वल्पविराम देत इथवर आलास, पण तोही मोकळ्या हातानेच. आता तोच मोकळा हात दे स्वतःला आणि लाग चालायला. कोणाची वाट नको बघूस, बिनधास्त जग. आयुष्याच्या शेवटच्या वाक्याला पूर्णविराम नाही तर उद्गारवाचक लागलंच पाहिजे. शहाणा माणूस बऱ्याचदा एकांतात आणि कमजोर माणूस नेहमी घोळक्यातच दिसत असतो. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरकावून घेत असते ना, तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ ती रिकामी करत असते. तुमचा काळ चांगला असेल तेव्हा तुमच्या चुकाही हसत हसत स्वीकारल्या जात असतात. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला आधी तुमची मनस्थिती बदलायची असते. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. वेदनांना समजण्यासाठी संवेदनाची गरज असते, कारण भाषेचा अनुवाद शक्य आहे पण भावनांचा नाही. वाहून घेणं आणि वाहत जाणं यासारख्या वाटणाऱ्या गोष्टींमधला फरक तसा मोठा आहे. वाहून घेतलेलं एक वेळ ठीक, वाहत गेलेला माणूस मात्र सहसा परत सापडत नाही. माऊली सांगतात, असं म्हणतात की आपण चांगलं असलं की सगळं जग चांगलं वागतं, पण खरं सांगू, आपण जेवढं जास्त चांगलं वागू, लोक आपला तेवढाच गैरफायदा घेत असतात. विचार श्रेष्ठ आणि शुद्ध असतील तर हृदय देखील कोणत्याही मंदिरापेक्षा कमी नाही. एखाद्याला सोडून जाताना मागे पाहावंसं वाटलं तर पुढे जाऊ नये. जीव घेण्या माणसांच्या गर्दीत एकटं राहण्यापेक्षा जीव लावणाऱ्या माणसांच्या मनात भरून राहावं. प्रत्येक माणसांचे दोन चेहरे असतात. एक जगत असतो आणि दुसरा वागत असतो. वागणारा दिसत असतो आणि जगणारा पाहावा लागतो, तोही डोकावून. कुठल्याही व्यक्तीच्या मनाला लागेल असं काही बोलत जाऊ नका, कारण तुम्हाला माहिती असतं की तो त्याच्या रोजच्या आयुष्यात काय काय सहन करतोय. दीड शहाण्यापुढे बुद्धीला घासण्यापेक्षा आडीचपणाचे सोंग घेऊन गप्प बसलेलं केव्हाही चांगलं. माणसांच्या गरजा बदलतात तेव्हा त्याची तुमच्याशी बोलण्याची पद्धतही बदलत असते. स्वामी भक्तांनो, स्वतःच्या नजरेत झालेला स्वतःचा पराभव स्वतःला कधी कधी खूप खच्ची करून टाकत असतो. कोणालाही बदलण्याचा खटाटोप माणसाने करू नये. असहाय्य झालं तर अल्पित व्हावं, उपदेश होऊ नये. माऊली बोलतात, कोणी तुमच्यावर प्रेम करत असेल तर लगेच आनंदी नका हो, त्यांचा विचारा कधीपर्यंत कराल, कारण माणसं कधी ना कधी बदलतच असतात. नेहमी लक्षात असू द्या, आजकाल पाहुण्यांच्या पाया पडलंच हवं असं काही नाही. त्यांना पाहून हाताला मोबाईल बाजूला ठेवणे सुद्धा एक प्रकारे मान दिल्यासारखाच आहे. जशास तसे वागतो, तुमच्या मनासारखे वागलं नाही म्हणून मतलबी का? माऊली बोलतात, सल्ल्याच्या 100 शब्दापेक्षाही अनुभवाची एक ठेच माणसाला जास्त मजबूत आणि समजूतदार बनवत असते. समोरच्यांच्या स्वभावाचीच परत केली जाते, इतर गुणांची नाही, कारण सर्व गुणांच्याही पलीकडे असणारा स्वभाव असतो तो श्रेष्ठच असतो. आपले क्षितिज हे आपणच ठरवायचं असतं, त्यांच्या पलीकडे पाहण्याचं धाडस एका तरी करायचं असतं. आपल्या रक्ताचं जिद्द व ताकद त्या व्यक्तीला किंवा ताकदीला एकदा तरी अनुभवायचंच असतं. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.